देशभरात जागोजागी हिट अँड रन कायद्यातील केलेल्या बदलांविरोधात ट्रकचालकांची आंदोलने सुरू आहेत. या आंदोलनाचा परिणाम अनेक पेट्रोल पंपावर दिसून येत आहे. काही ठिकाणी वाहनांमध्ये पेट्रोल भरण्यासाठी भल्या मोठ्या रांगा लागल्या आहेत. याचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरही व्हायरल होत आहेत. यात आता एक भन्नाट व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यात एक झोमॅटो डिलिव्हरी बॉय पेट्रोल पंपावरील रांगांपासून वाचण्यासाठी थेट घोड्यावर बसून फूड पार्सल पोहोचवताना दिसतोय. हा व्हिडिओ आता सोशल मीडियावर खूप व्हायरल होत आहे. हैदराबादच्या चंचलगुडा भागात झोमॅटो डिलिव्हरी एजंटने पेट्रोल संकटावर हा भन्नाट उपाय शोधला आहे. सध्या अनेक वाहनं पेट्रोल पंपावर थांबली आहेत. तेल टँकर विक्रेत्यांच्या संपामुळे अनेक पेट्रोल पंप बंद आहेत, तर शहराजवळील अनेक पेट्रोल पंपांवर लांबच लांब रांगा लागल्या आहेत. अशा परिस्थितीत झोमॅटो डिलिव्हरी बॉयने ग्राहकांना वेळेवर फूड ऑर्डर देण्यासाठी घोड्यावर स्वार होऊन प्रवास करण्याचा निर्णय घेतला. हैदराबादमधील इम्पीरियल हॉटेलजवळील वर्दळीच्या रस्त्यावर घोड्यावरून फूड डिलिव्हरी करणाऱ्या या डिलिव्हरी बॉयने लोकांचे लक्ष वेधून घेतले, ज्याचे अनेक फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले. झोमॅटोची सिग्नेचर असलेली लाल बॅकपॅक खांद्याला लावून हा एजंट अगदी आरामात घोड्यावरून बसून जातोय, ज्याचा व्हिडिओ आता वेगाने शेअर केला जात आहे. टँकर चालकांच्या देशव्यापी आंदोलनामुळे देशभरातील अनेक पेट्रोल पंपांवर इंधन टंचाईची भीती निर्माण झाली. त्यामुळे अनेक पेट्रोल पंपावरील इंधन संपण्याच्या आत ते वाहनांमध्ये भरण्यासाठी वाहनचालकांनी गर्दी केली. मंगळवारी देशाच्या अनेक भागांतून अशी दृश्ये पाहायला मिळाली, ज्यात पेट्रोल आणि डिझेल पंपांवर लोक इंधनाच्या तुटवड्यामुळे भल्या मोठ्या रांगेत उभे असल्याचे दिसले. अलीकडेच All India Motor Transport Congress I M T C ने देशव्यापी ट्रकचालकांचा संप मागे घेतला आहे. हा संप भारतीय न्यायिक संहितेच्या अंतर्गत नवीन हिट अँड रन कायद्याविरोधात आहे, ज्यात अपघातानंतर घटनास्थळावरून पळून जाणाऱ्या चालकांना कठोर दंड ठोठावतो.